एकच मिशन, जुनी पेन्शन. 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 घेणार घेणार जुनी पेन्शन. घेणार घेणार जुनी पेन्शन. द्यावीच लागेल जुनी पेन्शन. द्यावीच लागेल जुनी पेन्शन. बघताय काय? जुनी पेन्शन. बघताय काय? जुनी पेन्शन. घेणार घेणार जुनी पेन्शन. घेणार घेणार जुनी पेन्शन. द्यावीच लागेल जुनी पेन्शन. द्यावीच लागेल जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन. बाजी येत नाही जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन.
आज तहसीलदार कार्यालयावर सर्व संघटनेचे सर्व कर्मचारी आज इथं जुन्या पेन्शनचे साठी सगळे एकत्रित झालेले आहे. आम्ही सर्वांसाठी एकच मिशन हीच आमची अपेक्षा आहे आणि आज आम्ही आज या ठिकाणी सगळेजण उपस्थित राहून जुनी पेन्शन जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत हा संप आम्ही मागे घेणार नाही, आंदोलनातून आम्ही मागे घेणार नाही. आमचं एकच कार्य आहे, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
महाराष्ट्र राज्यातील मध्यवर्ती संघटना, राजपत्रित संघटना व सर्व समन्वय समितीतील सर्व संघटना मिळून आज या ठिकाणी 14 तारखेपासून बेमुदत आंदोलन जुन्या पेन्शनसाठी OPSसाठी या ठिकाणी ज्या महाराष्ट्रातील सर्व संघटनांनी पुकारलेलं आहे. काल खरं तर मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समवेत सर्व वित्त आणि सर्व विभागाचे सचिव, सर्व संघटनांचे पदाधिकारी, सर्व शिक्षक आमदार यांच्या समवेत जी मीटिंग झाली, या मीटिंगमध्ये मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी असं घोषित केलं की या ठिकाणी 10, 20, 30 ही योजना सर्वांना लागू होईल. त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त आणि नंतर 100% अनुदान प्राप्त झालेले सर्व शिक्षक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची जाहिरात आहे आणि त्याच्यानंतर ज्यांना अपॉइंटमेंट झालेले अशा सर्वांना जुनी पेन्शन योजना देण्यात येईल असं उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री सन्माननीय दादा अजितदादांनी घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सर्व विभागातील जे कर्मचारी नियुक्त आहेत या सर्वांनाच OPS म्हणजे जुनी पेन्शन योजना देण्यासंदर्भात अर्थ जे मार्चमध्ये आपलं अधिवेशन होणार आहे अधिवेशन, या अधिवेशनामध्ये अधिवेशनापूर्वी घोषणा करण्यात येईल असं तोंडी जरी सूचना दिली असेल किंवा आश्वासन दिलं असेल तरीसुद्धा ही सर्व मध्यवर्ती संघटना आणि सर्व संघटनांनी या संदर्भामध्ये समाधान व्यक्त केलेलं नाही. आज लेखी जरी त्यांनी आम्हाला आश्वासन नाही दिलं तरी आज विधानसभेमध्ये त्यांनी घोषणा करावी आणि रेकॉर्डवर या सर्व बाबी जुनी पेन्शन योजना सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू होईल, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्यांना सुद्धा आणि नंतरच्यांना सुद्धा सर्वांना लागू होईल अशी घोषणा या ठिकाणी विधानसभेमध्ये करावी अशा पद्धतीची मागणी आम्हा सर्व कर्मचाऱ्यांची आहे. ती घोषणा केली तर आणि तरच समन्वय समिती आणि सुकाणू समितीची संध्याकाळी मिटिंग होईल आणि हे आंदोलन बंद होईल. अन्यथा हे बेमुदत आंदोलन सर्व संघटनांचं जोपर्यंत OPS चालू करत नाही तोपर्यंत राज्य शासनाच्या विरोधात हा लढा आम्ही तीव्र करणार आहोत. असंच आज या ठिकाणी कराड या ठिकाणी सर्व संघटना, पंचायत समिती, राजपत्रित आणि मध्यवर्ती संघटना आणि सर्व संघटना आज या ठिकाणी शिक्षणाच्या क्षेत्रातल्या सुद्धा सर्व संघटना मिळून आज या तहसील कार्यालयावर इथं सकाळी 10:30 वाजल्यापासून आंदोलन करत आहेत. उद्यापासून सुद्धा जर का अशा पद्धतीनं आमचा OPS नाही लागू केली तर या ठिकाणी आम्ही अशाच पद्धतीनं आंदोलन करून लेखणी बंद आंदोलन करणार आहोत. एकच मिशन.